मला नाही वाटत आज येतील ते रात्रीच्या तीन वाढल्या द्या एवढी मोठी माणसं रात्रीची नाही काम करत हा मग तसं नाही साधा माणूस आहे तो रात्र काम करतो आहे मला आणि फोन आला आहे ना आपल्याला लाडक्या बहिणीला पैसे मिळाले तिने बघायला येणार आहे हा नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचा येणार लाडक्या बहिणींसाठी दिवस रात्र मेहनत करणारा एकमेव नेता केलंय काम भारी आता पुढची तयारी विकासाचं निशान लाडक धनुष्यबाण